मित्रांनो नमस्कार. अ, खरड आणि फळ छाटणीनंतर आपल्या बागेमध्ये ह्या स्ट्रक्चरवरल्या तारा बऱ्याच ठिकाणी लूज होतात आणि ह्या तारा बसवण्यासाठी आपल्याला दोन मजुरांचा आधार लागतो, कमीत कमी आम्हाला तर लागायचा. तर अ, याच्यामध्ये आपण एक छोटी ॲडजस्टमेंट आणि एक छोटं जुगाड याच्यामध्ये आपण यूज करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये तार ॲटोमॅटिकली फसून राहते. या ठिकाणी बरेच जण अ, मोठ्या रस्सीचा किंवा सोलचा वापर करतात, तर ती ऐनवेळी सुटून आपल्याला इजा पोहोचण्याची शक्यता असते. तर त्याच्यामध्ये हा जुगाड मित्रांनो मी एम आर डी बी एसच्या मीटिंगमध्ये पुण्याला हा घेतलेला होता. याचा कॉन्टॅक्ट नंबर मी टाकण्याचा प्रयत्न करेन कमेंट बॉक्समध्ये. तर सांगण्याचा प्रकार हा आहे की याच्यामध्ये तुम्ही एक जणच या तारीला व्यवस्थित टाईट करू शकता. आता मी हे सगळे जुगाड लावलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये तार किती आपली फास्टपणे आवळली जाते आणि हा सिंगल माणूस याच्यामध्ये हे काम करू शकतो मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी त्रास होतो आणि तार ही तुमची फार टाईटली ओढली जाते. तर हा जुगाड तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये मी याचा नंबर टाकण्याचा प्रयत्न करतो. Thank you.